तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज समजा काही या ठिकाणी आपण नवीन अपडेट वगैरे घेऊन येत नाही आहे, पण आपण जे व्हिडिओ टाकतो मित्रांनो, तर त्यामध्ये सतत एक कमेंट येत आहे. तर बऱ्याच जणांची ती कमेंट आहे की सर, राहिलेले उमेदवार म्हणजेच 9441मधले जे राहिलेले उमेदवार आहेत अजून, तर त्यांना केव्हा बोलवणार आहे? तर या संदर्भातच मी या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा एक प्रयत्न करतो आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे की या ठिकाणी 25 सप्टेंबर म्हणजेच 2 दिवसा अगोदरच या ठिकाणी बॅच क्रमांक 68ची पासिंग परेड या ठिकाणी झालेली. तर आता प्रश्न असा आहे की बऱ्याच उमेदवारांना हेच जाणून घ्यायचं की सर, राहिलेले जे उमेदवार आहेत त्यांना कधी बोलवतील? तर माझ्या माहितीच तुम्हाला जेवढी माहिती आहे मित्रांनो तेवढी मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करत आहे आणि सांगत आहे. तर या ठिकाणी अजून अशी अपडेट आलेली नाही आहे मित्रांनो की पुढील बॅच कधी पाठवणार आहे किंवा कधी पाठवू शकणार. तर या संदर्भात मी पण तुम्हाला फिक्स नाही सांगू शकत. पण मित्रांनो, या ठिकाणी जर विचार कधी केला मित्रांनो आस्थापनांचा, तर विविध आस्थापनांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होत आहे आणि आता तुम्हाला माहीतच आहे की महिलांची बॅच या ठिकाणी पाठवणार आहे. तर त्या संदर्भातसुद्धा मी व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. तर का त्याचं कारण असे मित्रांनो, नवीन नवीन आस्थापना व आस्थापनांनी केलेली महिला सुरक्षा रक्षक यांची मागणी. तर तसं विचार केला मित्रांनो तर पुरुष सुरक्षा रक्षकसुद्धा म्हणजे MSFचीच या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होत आहे आणि बऱ्याचशा आस्थापना आहे नवीन अजून महाराष्ट्रातल्या खूप मोठमोठ्या आस्थापना, सरकारी असो किंवा निम सरकारी असो मित्रांनो, तर त्यामध्ये जास्त करून सरकारी आस्थापना आहे मोठमोठ्या, तर त्यांनीसुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे. तर ट्रेनिंगला तर बोलवणारच आहे मित्रांनो, ते त्याच्यामध्ये काही शंकाच नाही, पण केव्हा बोलवणार सगळ्यांना हेच जाणून घ्यायचं आहे. तर त्या संदर्भात अजून अपडेट आलेली नाही आहे मित्रांनो, पण अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी कळवणारच आहे. पण आता सध्याच्या घडीला जर का विचार केला तर या ठिकाणी महिलांचे दोन ठिकाणी प्रशिक्षण चालणार आहे, एक नानवीज आणि एक दुसरं नागपूर या ठिकाणी. तर पुरुष सुरक्षा रक्षक आता यांची एक नवीनच बॅच या ठिकाणी पासिंग परेड होऊन या ठिकाणी आता आलेली आहे. तर नेक्स्ट बॅच पण लवकरात लवकर पाठवतील, कारण महाराष्ट्रामधील खूप मोठ्या आस्थापनांची मागणी या ठिकाणी आलेली आहे आणि त्यामध्ये मोठमोठ्या आस्थापना आहे आणि त्या ठिकाणी गरज लागणारच आहे. आणि बरेचसे आपल्या मुंबई ठाणे साईडचे जे आपले सुरक्षा रक्षक आहे त्यांची पण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदली होत आहे. तर तुम्ही स्क्रीनवरसुद्धा बघू शकता या ठिकाणी लिस्ट जे RT list असतात रिक्वेस्ट ट्रान्सफरच्या, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी बदली होत आहे आणि नवीन बॅच पण या ठिकाणी लवकरात लवकर बोलवतील. त्या संदर्भात काही माहिती मिळताच मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. हा व्हिडिओ बनवण्याचं उद्दिष्ट फक्त एवढंच होतं मित्रांनो की बरेच आपले जे मित्र आहेत तर ते त्यांचा हाच प्रश्न होता, म्हणून मी हा व्हिडिओ इथं बनवतो आहे. तर यामध्ये काही एवढी महत्त्वाची अपडेट नाही आहे, मी मान्य करतो, पण या संदर्भात अपडेट येताच मी तुम्हाला या ठिकाणी 100% सांगेल मित्रांनो. तर काळजी करू नका, तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंगसाठी लवकरात लवकर बोलण्यात येईल. आणि राहिला प्रश्न 2023-24च्या भरतीचा, जे आता पार पडलेले 17,000 काहीतरी पदं होते, तर त्यांनासुद्धा या ठिकाणी अजून बोललेलं नाही आहे, त्यांची पण सुद्धा लिस्ट लागलेली नाही आहे. तर त्यांचा या ठिकाणी विचार करेलच असं तरी मला वाटतं आणि त्यांना या ठिकाणी बोलवणारच आहे, कारण दिवसेंदिवस MSFमध्ये सुद्धा मनुष्यबळाची गरज आहेच आणि महाराष्ट्रातील विविध आस्थापनांची सुद्धा MSFला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी येत आहे. तर काळजी करू नका मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंगला बोलवणारच आहे. यादी पडताच किंवा काही अपडेट मिळताच मी तुम्हाला या ठिकाणी 100% सांगेलच. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा व यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती PDF स्वरूपामध्ये मिळून जाईल. तर ठीक आहे मित्रांनो, अपडेट मिळताच मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.